Ambegaon तालुक्यातील कळंब ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी कमलेश वरपे यांची बिनविरोध निवड झाली आहे. राजकीय मतभेद ठेवण्यापेक्षा गावगाडा सुरळीत चालण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असून आज उपसरपंच म्हणून निवड झालेल्या उच्चशिक्षित तरुण गावाच्या विकासाला नवी दिशा देईल, असे मत यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केले. यावेळी कळंब ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठेवणार नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन मी काम करणार आणि येणाऱ्या काळामध्ये गाव म्हणून गावाचा विकास कसा होईल या दृष्टीने मी प्रयत्नशील राहणार. त्यासाठी तुमच्या सर्वांचं मार्गदर्शन मला आवश्यक असणार आहे. सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद या निमित्ताने व्यक्त करतो आणि सर्वांना मला निवडून दिल्याबद्दल किंवा माझी निवड केल्याबद्दल पुन्हा एकदा शुभेच्छांचा सगळ्यांच्या वतीने स्वीकार करतो आणि आभार मानतो.
नाही, त्या निवडणुकीमध्ये ना कमलेश वरपे म्हणून आहे ना त्यांची जवळजवळ बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल काय सांगणार?
आमच्या गावाची एक परंपरा आहे आणि ह्या गावामध्ये सकाळी इलेक्शन झाल्यानंतर संध्याकाळी सगळे पक्षातले लोक एकत्र बसतात. एकत्र एका टेबलवरती चहा पाणी आणि नाश्ता होतो. आमच्या गावात तेवढ्यापुरतं इलेक्शनला किंमत दिली जाते. नंतर गावगाडा आणि गाव म्हणून आम्ही सगळे पक्षातली लोक एकत्र येतो आणि त्या विचाराने आमच्या गावाने एक निर्णय घेतला का पक्ष कोणता असू द्या, सगळ्यांचे पक्ष, कमलेश आज राष्ट्रवादी वळसे पाटलांचा आहे, मी वळसे पाटलांचा आहे, परंतु आमचे मित्र नितीन शेठ भालेराव असू द्या, ते शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांना पुढं आम्ही रिक्वेस्ट मांडली का आपल्या गावामध्ये ही परंपरा नाही आहे. मग हे रमेश शेठ, प्रमा शेठ, आम्ही सगळ्यांनी मिळून हा एक निर्णय घेतला गावाचा का ह्या गावामध्ये जी एकजुटीने आपण परंपरेने काम करीत आलेलो आहे त्या पद्धतीनेच आपण एक बिनविरोध आपल्या गावाचं एक सरपंच उपसरपंच पद निवडून देऊ आणि ह्या सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टीला मान्य केलं आणि आमच्या गावाची अख्ख्या गावाची ह्या एक सगळ्या पक्षांच्या मिळून आम्ही आज एक नंबरला सगळ्यांनी एक मान्यता दिली आणि आमच्या कमलेश वरपे माझा पुतण्या याला सगळ्यांनी उपसरपंचपदी निवडून दिलं. आम्ही आमच्या गावाचं आणि सर्व पक्षांचं आम्ही आमच्या वरपे मळा आणि आमच्या 3 नंबर वार्डाच्या वतीने अभिनंदन करतो.
या ठिकाणी एक 15 दिवसापूर्वी आपले सर्वांचे लाडके उपसरपंच गोकुळ शेठ भालेराव यांनी राजीनामा दिला. राजीनामा यासाठी दिला की नवीन सदस्यांना व उपसरपंच म्हणून काम करता यावं, त्यांनाही समाजात काम करता यावं, यासाठी गोकुळ शेठने एक मोठं मन दाखवून राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर नवीन उपसरपंचीची निवड करायचं ठरलं. त्यात गावातील पक्ष वगैरे बऱ्याचशा भानगडी त्या ठिकाणी झाल्या, परंतु गाव पातळीवरती ग्रामस्थांचा निर्णय आला की गाव पातळीवरती कुठलंही राजकारण न करता सर्वांच्या सहमतीने आणि एकोप्याने या ठिकाणी उपसरपंच घडला गेला पाहिजे. त्यासाठी आम्ही शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्या सगळे पदाधिकारी या ठिकाणी नामोल्लेख करत नाही, परंतु सगळ्यांनी या ठिकाणी त्याला सहमती दाखवली आणि त्या सहमतीत कमलेश शेठ वरपे यांचं नाव समोर आलं. कमलेश शेठचं नाव समोर आल्यानंतर सर्व सदस्यांनी आम्ही देखील चर्चा केली की कमलेश शेठनी 2-2.5 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा आमच्याजवळ होता. त्या कामाच्या लेखाजोख्यावरती आम्ही देखील सर्वानुमते ठरवण्यात आलं की कमलेशला आपण या ठिकाणी गावचा उपसरपंच करू, काही हरकत नाही. त्याने देखील कुठलाही पक्ष कधी गाव ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करताना पाहिला नाही, पक्ष वगैरे नसून तो सर्वांच्या बरोबरीने या ठिकाणी राहिला, म्हणून त्याला देखील आम्ही सर्वांनी सहमतीने त्याला या ठिकाणी उपसरपंच नेमला. मी मावळते उपसरपंच आपले सर्वांचे लाडके गोकुळ शेठ आणि नवीन उपसरपंच आदरणीय कमलेशजी वरपे यांचं समस्त ग्रामस्थ, मग प्रमोद शेठ असतील, आदरणीय सरपंच मॅडम उषाताई कानडे असतील, त्याचबरोबर माजी सरपंच बाळशीराम शेठ, रमेश शेठ, दत्ता शेठ भालेराव, शिवाशेठ भालेराव आणि दत्ता शेठ वरपे. दत्ता शेठ वरपे यांचा एक आईवडिलांचा जसा हात आपल्या मुलावरती असतो तसाच हात आज वरपे मळ्यातल्या प्रत्येक मुलाच्या त्यांचा खांद्यावरती त्यांचा नक्कीच त्या ठिकाणी असतो. आपल्या मळ्यातली पोरं पुढं गेली पाहिजे हा त्यांचा प्रयत्न माझ्या कायम चर्चेत बसल्यानंतर ऐका येतो. दत्ता शेठ, तुमचं देखील मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि उपस्थित सर्वच, मग आमचं सुमित असेल, युवासेना प्रमुख रोहन असेल, कुमाभाऊ असेल, निलेश असेल, अनिल शंकर असेल, त्याचप्रमाणे पप्पू शेठ येवले असतील, यांनी सर्वांनीच, त्याचप्रमाणे शालेय शिक्षण समिती अध्यक्ष संदीप शेठ असतील, अनिल शेठ चेअरमन असतील, अजून कोण यांचं सर्वांनीच, बापू असेल, सर्वांनीच या ठिकाणी ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी नक्कीच प्रयत्न केलं. तुमच्या सर्वांच्या प्रयत्नाला यश आलं. या पुढील काळात देखील कमलेशचा ज्यानंतर राजीनामा होईल, वर्षभरची संधी आपण सर्वांनी द्यायची ठरली, त्यावेळेस आमचा शिवसेना पक्षाचा देखील विचार व्हावा. मी मुद्दाम बोलतोय, बाईट चालू आहे आणि आमच्या दोन सदस्य, मला तर काय व्हायचं नाही, आमच्याकडे जे सदस्य 3 सदस्य आणि एक सरपंच आमचा आहे, त्याच्यात एकाचा विचार करून ती निवडणूक अशीच घडावा, मी हेच या ठिकाणी सांगतो. आणि उपसरपंच आदरणीय कमलेश वरपे यांना सर्व ग्रामस्थ, आमचे सर्व सदस्य यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या कार्यास, तुमच्या राजकीय वाटचालीस आमच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
उपसरपंच आज निवडणूक झाली आहे, त्याच्यामध्ये ना कमलेश वरपे म्हणून यांची निवड झाली, तुम्हाला काय वाटतं?
खऱ्या अर्थानं ज्या वेळेला ग्रामपंचायतची पहिली निवडणूक झाली आणि सरपंच पद घोषित झालं आणि त्याच वेळेला कमलेशला उपसरपंच पद करण्याचं पहिल्याच टर्ममध्ये घोषित केलं होतं, पण त्या ठिकाणी कमलेशनी मोठेपणा दाखवला आणि गोकुळ मामाला संधी दिली.
दादा टाकू द्या गुलाल.
गोकुळ मामाने जवळपास 2.5 वर्ष उपसरपंच म्हणून चांगलं काम केलं. त्याच्यानंतर कमलेशला त्या ठिकाणी संधी द्यायची होती, परंतु बाकीचे काही सदस्य इच्छुक असल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला त्यांना समजूत काढावं लागली. सगळं ग्रामस्थ गाव एक आलं आणि खऱ्या अर्थानं कमलेशला सारख्या एक सिव्हिल इंजिनियर झालेला पदवीधर आणि सुशिक्षित उमेदवाराला या ठिकाणी उपसरपंच पदाची संधी मिळालेली आहे. कमलेश देखील या ठिकाणी चांगलं काम करेल अशी आम्हा सर्वांना या ठिकाणी अपेक्षा आहे.
आगामी निवडणूक आहे, त्याच्यामध्ये काय फायदा होतो?
आगामी निवडणुकीमध्ये 100% गावची एकी कायम राहिली, कुठेही वादविवाद राहिला नाही. त्याच्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये हे गाव पुन्हा एकदा पक्षाच्या पाठीमागे ठाम राहील अशी आम्ही ग्वाही देतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा.
स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.